सकाळी लवकर मी शिवाभिषेक केलेला आहे. शिवाभिषेक आपला करून झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आज महाशिवरात्री आहे. आज मी शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करायला बसणार आहे.
मी आणि सुदामती ताई साडे दहा, जवळजवळ साडेदहा ते अकरा ते साडेदहा किंवा अकरा ते पाच आम्ही दोघींनी पारायण केलेलं आहे शिवलीला अमृत. कीर्तनचा कार्यक्रम होता दहा ते अकरा, नंतर अकरा ते एक तास थोडा वेळ आम्ही थांबलो आणि रात्री बारा वाजता हा अभिषेक सुरू आहे शिवाला. रात्री बारा वाजलेला आहे. दही, दूध, मध, तूप आणि बेलपत्र वाहून आम्ही जेवढे इथं बसलेलो, आम्ही पाच सहा जणी होतो, आम्ही सगळ्यांनी आम्ही अभिषेक असा घातलेला आहे रात्री बारा वाजता शिवाभिषेक. आणि अशा प्रकारे आमचा शिवाभिषेक झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मला हा हे दिवसाचा मी शिवाजी शिवाभिषेक मी दिवसा करते. बरेच ठिकाणी मी शिवलिंगाकडे पण जाते, म्हणजे शिवलिंगाच्या दर्शनासाठी बरेच ठिकाणी जाते मी नेहमी. पण ह्या वर्षी अद्भुत आणि अविस्मरणीय असा मला आलेला हा योग आहे. कारण का पारायण तर आपल्याला झालेच आहे, एकदम मंदिरामध्ये बसून पारायण केलेलं आहे पिंडीच्या समोर, आणि त्याच्याही नंतर रात्री बारा वाजता पुन्हा अभिषेक केलेला आहे. पानाचा विडा ठेवून त्याच्यावर पाच प्रकारची फळं, सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं अशा प्रकारे आणि पुन्हा हे महादेवाच्या पिंडीला दही, दूध, साखर, मध, हे बघा सगळं आपण हे बघा हा अशा प्रकारे आम्ही एकदम उत्तम असा शिवा अभिषेक केलेला आहे आणि खूप छान वाटतं हे असं शिवाभिषेक शिवाभिषेकला. मग मी खरंच मी फार प्रसन्न झाले, मला खूप छान वाटतं. कारण का ना विचारही नव्हता केला की ह्या टायमाला मी रात्रीचा अभिषेक करेल आणि करेपर्यंत मी म्हणायचे माझ्याकडे वस्तूच नाही आहे, मला नाही करायचा. तर ती एक सुदामती ताई आहेत, त्यांनी मला फार प्रश्न केला, म्हणाले नाही ताई तुम्ही याच. मी म्हटलं माझ्याकडे वस्तू कमी आहेत. त्या म्हणाल्या मी देते तुम्हाला, तुम्ही या म्हणजे या. मी म्हटलं मी येणार आहे, मी तिथे उभा राहणार आहे, पण माझ्याकडे वस्तू नसल्यामुळे मी तिला काहीच म्हटणार नाही की मला दे वगैरे. पण त्यांनी स्वतःच होऊन त्या ज्या माझ्याकडे वस्तू नाहीत, पानाचा विडा नव्हता माझ्याकडे आणि हळकुंड नव्हती, पण त्या घरनं घेऊन आल्या. आणि अशा प्रकारे म्हणजे सांगण्याचा मुद्दा हा आहे, आपल्या जर प्रारब्धामध्ये असेल ना तर ते होणार म्हणजे होणारच, आणि आपल्या प्रारब्धामध्ये जर नसेल ना ते काही केल्याने होत नाही.
बस बस आता पाणीच होतं नका कोरडं करा.
मला ह्या वर्षी फार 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 असा योग जुळून आलेला आहे की माझ्याकडनं पूर्ण दिवस एकदम छान गेला आणि एकदम सगळं असे बघा छान कामं माझ्याकडनं झालेली आहेत. तर मी खूप खुश आहे. अशा प्रकारे शिवाभिषेक आम्ही केलेला आहे.
आणि काशीला काशीच्या ब्राह्मणाला
लाव मग पार्वतीला ठेवू नको, महादेवाला हा, पार्वतीला लाव.
पार्वतीला लावत्यात, पार्वतीला पार्वतीला लावतात.
खालच्या साईडला
वर लावायचं यांच्याकडे आता.
ताटात मांडा आरती. दिवा दिवा.
लागते बाहेर टाकायला.
दिवा पण घेऊ.
दिवा नको, दिवा राहू दे त्याच्यात. आता कुठं असतं का आधी? आधी
आता नाही, आधीच असतं.
करायचं का चालू?
करा.
सुख करता दुःख हरता.
नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमो शिवाय.
फोटो काढला हे पाठवून मग आवाज आला असेल आता माझा.
मोबाईल दे माझा, चल जाऊ दे, नको जाऊ.
एक मिनिट.
जागा होता का रे तू आला तेव्हा? आम्ही घेऊन आलो असतो त्याला. तेच म्हणलं होतं त्याला, म्हणलं होतं जागा होती का?
गाडी कोण घेणार आहे?
तू आणि कोण?
कुठे गेले का? हा कुठे?
आणि पप्पा कसे गेले?
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतायत तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय हे तुमच्या कमेंटद्वारे मला सांगायला विसरू नका. आज महाशिवरात्री माझ्या गावी अशा प्रकारे साजरी झालेली आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय म्हणण्याच्या अगोदर तुमच्या गावी कशा प्रकारे महाशिवरात्री साजरी झाली हे तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आत्ता म्हणावंच लागेल बाय मित्रांनो.